श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या ह्या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1725व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण प्रतिपदा, मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 6/11/1993, बैठक क्रमांक 166. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा ऑगस्ट 1993 मध्ये भक्तांशी केलेले हितगुज भाग 21वा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, महाभारताचे काळात कुरुक्षेत्रावर जे कौरव पांडवांचे युद्ध झाले त्या युद्धात भगवंतांनी स्वतः भाग घेतला होता. हे युद्ध म्हणजे एक प्रकारचे धर्मयुद्धच होते. त्यामुळेच कुरुक्षेत्राला धर्मक्षेत्र असे नाव पडले. ज्या व्यक्तींनी पापे केली होती व ज्यांना अशा पापी माणसांच्या पासून अतिशय त्रास, छळ भोगायला लागला होता, त्या दोघांनाही योग्य न्याय मिळण्यासाठी हे युद्ध घडले होते. युद्धाचे वेळी अर्जुन युद्धास तयार होईना. युद्धभूमीवर त्याला समोर सगळे नातेवाईक, चुलत भाऊ, गुरुजन इत्यादी दिसू लागल्याने तो पाप पुण्याची भाषा करू लागला. अखेरीस भगवंताने त्याला विश्वरूप दर्शन घडवले व एक मिनिटात त्याला ताळ्यावर आणले व युद्ध करण्यास भाग पाडले. विश्वरूप पाहून अर्जुनही फार हादरून गेला व त्याने ताबडतोब भगवंताला निजरूप दाखवण्यासाठी विनंती केली. भगवंतांनी स्वतः या युद्धाला हजर राहून अर्जुनाचे सारथ्य केले. सारथ्य म्हणजे सारथ्याचे काम केले. सारथी म्हणजे सहाय्य करणारा. युद्ध चालू असताना अर्जुनाच्या रथावर शत्रुपक्षाने टाकलेली सर्व अस्त्रे भगवंतांनी स्वतःच्या शक्तीने रोखून धरली होती. अर्जुनाच्या रथाभोवती संरक्षण कवच स्वतःच भगवंतांनी तयार करून ठेवल्याने हे शक्य झाले. युद्धाच्या शेवटच्या दिवशी श्रीकृष्णाने अर्जुनाला प्रथम रथातून उतरण्यास सांगितले व स्वतः शेवटी ते रथातून उतरले. त्याबरोबर तो रथ त्या सर्व अस्त्रांच्या प्रभावाने जळून खाक झाला. अर्जुनाला रथ जळल्याने तो एक अपशकून झाला असे वाटले. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला युद्धकाळात रथाभोवती कवच निर्माण करून ठेवल्याचे सांगितले व त्याला ते कळावे म्हणून अर्जुनाच्याच समोर कवच काढल्यावर रथ पेटून बेचिराग झाल्याचे दाखवून दिले.
ईश्वराच्या सहवासात जो येईल त्याला अशा रीतीने एक प्रकारचे कवचच मिळत असते. त्यामुळे भक्त कोणत्याही प्रसंगाला तोंड देऊ शकतो. आत्ता नुकतेच मुंबईला बॉम्बस्फोट झाले, त्यात अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली, घरे दुकाने लुटली गेली, परंतु कोणत्याही भक्तांना या गोष्टींचा त्रास झाला नाही. हे सर्व त्या भक्तांच्या सभोवती ईश्वरी शक्तीचे कवच असल्यानेच घडत गेले. हे कवच तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहेच. तुम्ही त्याबद्दल संशय उगीचच व्यक्त करू नका. तुम्ही मनापासून त्या शक्तीची सतत सेवा करीत राहा. काही लोकांना ईश्वरी सेवा करणे हा कालापव्यय वाटतो, पण ते चूक आहे. नगरलाही येत जा, दर्शनाचा लाभ घेत जा. दंगलीच्या काळातही भक्तांचे येणे सुरूच होते व त्याचाही कोणाला त्रास झाला नाही. तुमच्या भोवती असलेल्या कवचाची परीक्षा पाहण्यासाठी तुम्ही कोणीही त्या शक्तीशी चावटपणा करू नका. तसे केले तर तुम्हालाच त्याचा त्रास होईल. आपल्या घरात इलेक्ट्रिकचे बल्ब्स, नळ्या आपण लावतो, त्याचा उजेड पडला की ती शक्ती कार्य करते हे आपल्याला कळते. आपण काही त्या विजेच्या तारेला हात लावून ते तपासत नसतो. तसे केले तर परीक्षा पाहणाऱ्याच्याच जीवावर गदा येईल. तसाच हा प्रकार आहे. हे भगवंताच्या शक्तीचे कवच सर्वांनी सांभाळा. तुम्हाला शास्त्राप्रमाणे कर्मकांड करता येत नसेल तर निदान त्या शक्तीचे चिंतन करा. नित्य कर्म केल्याशिवाय अन्न ग्रहण करू नका. हनुमान कवच, देवीचे पाठ, जे काही करता येईल ते सातत्याने करीत राहा. त्यातूनच शक्ती निर्माण होईल व कवच निर्माण होईल. ईश्वराची कृपादृष्टी, आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी आहेतच हे लक्षात ठेवा. सध्या काळ वाईट आहे. कधीही काहीही होईल अशी परिस्थिती बाहेर निर्माण झालेली आहे. दंगली, समाजसुधारक, राजकारणी वगैरे व्यक्तींचे मृत्यू घडवून येत आहेत. तेव्हा प्रत्येकाने काळजीपूर्वक जीवन जगा. आपापल्या शक्तीप्रमाणे आचरणात फरक करा. संतजनांचे, गुरुजनांचे दर्शन घेत जा. मार्गदर्शन केल्याप्रमाणे कुठेही इतरत्र पाहू नका व आपला धर्माचरणाचा मार्ग अनुसरत राहा. कर्तव्याने, बुद्धीने आचरण केल्यावरच ती ईश्वरी शक्ती सहाय्यभूत होईल. कुरुक्षेत्रातील लढाईत श्रीकृष्णाने अर्जुनाच्या पाठीमागे शक्ती निर्माण केली. स्वतःची शक्ती त्याला दिली व युद्ध करून जिंकण्यास सांगितले. अर्जुनाला श्रीकृष्णाने तू भित्रा पळपुटा आहेस असे सांगून तू लढाईत कोणाला मारलेस तर तुला कोणतेही पाप लागणार नाही, कारण त्यांना पूर्वी मी आधीच मारलेले आहे, असेही समजावून सांगितले. ईश्वरी शक्ती सहाय्यभूत असल्यानेच अर्जुनाने लढाईत विजय मिळवला. अखेरीस भगवंताने ही लढाई संपल्यावर अर्जुनाला स्वतःची दिलेली महाशक्ती काढून घेतली. तुम्हीही प्रत्येकाने ईश्वराची सेवा करून ते शक्तीचे कवच स्वतःभोवती निर्माण करा. मी तुम्हाला पुढील काळ कठीण असल्याचे आधीच सांगून ठेवत आहे. श्री गुरुदेव दत्त.
गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.